Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
महायुतीचे उमेदवार संग्राम जगतापांच्या प्रचारासाठी लाडक्या बहीण प्रचाराच्या रिंगणात. महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ विविध क्षेत्रातील महिला प्रचाराच्या रिंगणात उतरल्या आहेत. आमदार जगताप यांच्या भगिनी डॉक्टर वंदना फाटके, स्थायी समितीचे माजी सभापती नगरसेवक सुभाष लोंढे यांच्या पत्नी माधुरी लोंढे, अरुणा गोयल, आशा निंबाळकर, प्रिया जानवे, शीतल लोंढे आदींसह महिलांनी गुरुवारी प्रभाग 13 मध्ये विविध भागांमध्ये जाऊन मतदारांच्या भेटी घेतल्या. या प्रचार फेरीत मोठ्या संख्येने महिला पदाधिकारी व नागरिक सहभागी झाले होते. प्रचार फेरीत डॉक्टर वंदना फाटके यांच्यासह महिलांनी नागरिकांच्या वैयक्तिक भेटी घेऊन त्यांना प्रचार पत्रकांचे वाटप करून आमदार जगताप यांनी केलेल्या कामाची माहिती देत त्यांना मतदान करण्याचे आवाहन केले. विश्वास जुना, संग्राम भैया पुन्हा अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. माधुरी लोंढे म्हणाल्या, राज्यातील महायुती सरकारने कमी काळात महिलांसाठी खूप काही केले आहे. एसटी बसमध्ये अर्धे तिकीट, लाडकी बहीण योजना या माध्यमातून महिलांना न्याय दिला आहे. शहराचे आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातूनही महिलांना या योजनांचा लाभ मिळत असून ते नागरिकांसाठी सतत उपलब्ध असतात. माजी नगरसेवक पैलवान वस्ताद संभाजी लोंढे व स्थायी समितीचे माजी सभापती नगरसेवक सुभाष लोंढे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या प्रचार फेरीत दिनेश लोंढे, मनोज लोंढे, बाळासाहेब भुजबळ, आकाश दळवी, अभिजित भिंगारदिवे, उदय खरमाळे, राजू शिंदे, रोहन डागवाले, भारतीय जनता पक्षाच्या सरचिटणीस सरिता कोटा, सारिका दासरी, सुजाता कदम, संगीता पठारे, सुहास पाथरकर, आप्पासाहेब तारू, महेश लोंढे यांच्यासह अनेक महिला उपस्थित होत्या.
आपले महायुतीचे आमदार आहेत, सगळ्यांचे लाडके माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या प्रचारासाठी आत्ता सध्या जमा झालो आहे. तर माननीय लोंढे साहेबांचे आपण एवढा जनसमुदाय पाहतोय की त्यांच्याही मागे किती लोकांचं प्रेम आहे ते कळून येत आहे. तर त्यांचेच आत्ता विकास कसा असतो, एका माणसाचा नसतो, एका माणसामुळे होत नसतो, सगळ्यांची साथ हवी असते. तसंच संग्राम भैयांचं जे आपलं विजन आहे विकासाचं, तर ते विजन पूर्ण करण्यासाठी आपल्या इथल्या नगरसेवकांचा जसा सहभाग महत्त्वाचा असतो, तसंच इथल्या लोकल जनतेचाही तेवढाच मोठा सहभाग असतो. जसं एक चांगल्या जनतेला चांगल्या नेत्याची जरूरत असते, तसंच एका नेत्याला सुद्धा चांगल्या जनतेची साथ हवी असते. तर तीच साथ आपण मतदानाच्या रूपात दाखवून देऊयात. सगळ्यांनी जास्तीत जास्त मतदान करून भैयांना जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून येण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्नशील राहिलं पाहिजे आणि सगळ्यांनी आवर्जून मतदान करावं. आणि नक्कीच आपले भैया एक त्यांच्यामध्ये जे विजन आहे की पुढच्या 15 वर्षात नगरला एक मेट्रो सिटी बनवायचं आहे त्यांना, त्यासोबतच सगळ्यांचाच विकास होणार आहे. तर त्या विजनसाठी आपण सगळ्यांनी भैयांना एक साथ दिली पाहिजे. तर सगळ्यांनी सहकार्य करावे.
विकासाच्या कामांना आघाडीवर आणण्यासाठी आणि नगर जिल्ह्याचा विकास घडवून आणण्यासाठी संग्राम भैया यांना सर्व बहुमतांनी विजय करण्याचा आम्ही निश्चय केलेला आहे.
पैलवान संभाजी लोंढे आणि त्यांचे बंधू सुभाष जी लोंढे यांनी संग्राम भैयावर विश्वास टाकला आहे आणि आम्ही वार्डातील सर्व बंधू भगिनींनी लोंढे परिवारासोबत डोळे मिटून बहुमत करायचा निश्चय केलेला आहे. विश्वास जुना, संग्राम भैया पुन्हा पुन्हा.
Nagar News 24ला सबस्क्राईब करा.